राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टी साठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास पंचावन्न एकावन्न एकावन्न.
गुरुवार दिनांक चार जुलै रोजी शारदा विद्या मंदिर राहाता येथे प्रत्येक वर्गातील वर्ग प्रतिनिधी हे लोकशाही पद्धतीने निवडले गेले. एक लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या भारत देशाचा संपूर्ण जगामध्ये लौकिक आहे. ज्याप्रमाणे देशाचा संपूर्ण कारभार पाहण्यासाठी भारत देशातील जनता लोकशाही पद्धतीने लोकप्रतिनिधी निवडून देतात, त्याच पद्धतीने मतदान प्रक्रिया शारदा विद्यालयात राबवण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार राजूभाई पठाण, पत्रकार अजय जाधव पाटील, पत्रकार रोहित रंदे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तोरणे सर यांनी केले असून प्रास्ताविकात त्यांनी लोकशाहीचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. प्रमुख पाहुण्यांच्या मनोगतामध्ये पत्रकार अजय जाधव पाटील यांनी विद्यार्थ्यांना आपल्या वर्गातील वर्ग प्रतिनिधी विचार करून निवडण्यास सांगितले. तो आपला मित्र असण्यापेक्षा वर्गाच्या हिताचा व विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवणारा असावा, असे मत मांडले. शारदा कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ब्राह्मणे मॅडम यांनी विद्यार्थ्यांना मतदानासाठी शुभेच्छा दिल्या. उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात करण्यात आली. यावेळी मतदान अधिकारी म्हणून वर्गातीलच तीन विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली होती. त्या वर्गाचे केंद्राध्यक्ष म्हणून संबंधित वर्गाच्या वर्ग शिक्षकांनी जबाबदारी पार पाडली. आलेल्या मतदारांची ओळख पटवणे, त्यांच्या बोटाला शाई लावणे, मतदान करण्यासाठी मतपत्रिका देणे हे सर्व कामे मतदान अधिकाऱ्यांनी चोखपणे बजावली. मतदान हे शांततापूर्ण आणि गुप्त पद्धतीने घेण्यात आले. मतदान शांततापूर्वक पार पाडण्यासाठी विद्यालयातील एन सी सी विद्यार्थ्यांनी खूप परिश्रम घेतले. संपूर्ण मतदान झाल्यानंतर मतमोजणी करण्यात आली. निवडून आलेल्या प्रत्येक वर्गातील वर्ग प्रतिनिधीला प्रमाणपत्र देऊन त्यांचा सर्व विद्यार्थ्यांसमोर सत्कार करण्यात आला. या संपूर्ण निवडणुकीसाठी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून केतमाळी एन पी आणि मतमोजणी अधिकारी म्हणून गायकवाड एस एस यांनी कामे पाहिली. निवडणूक प्रक्रिया यशस्वीपणे राबवण्यासाठी विद्यालयाचे प्राचार्य प्रमोद तोरणे सर, प्रभारी पर्यवेक्षक श्री कंदारे सर, विद्यालयातील सर्व शिक्षक शिक्षिका यांनी परिश्रम घेतले. की त्यांनी मला या ठिकाणी बोलवलं आणि प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी बोलवलं, त्यामुळे त्यांचे आभार मानतो. आपल्या तुमच्या सर्वांपैकी राजकारण कुणाला आवडतं? किती जणांना राजकारण राजकारण आवडतं? बातम्या बघतात का सर्व? राजकीय मंडळी बघतात का? त्यांच्यामध्ये झालेले वादविवाद बघतात का? हा, मग सर्वच समजतं तुम्हाला. मग आता तुमच्या शाळेमध्ये तुमचं या ठिकाणी मतदान होणार आहे. तुम्ही असे काही वाद त्यांच्यासारखंच करणार, एकमेकांवरती आरोप करणार.
नाही ना? हो, हुशार आहे. कारण जर हल्लीचं जर राजकारण जर बघितलं आपण तर हे हल्लीचं जे राजकारण आहे हे जातीपातीमध्ये, भ्रष्टाचारामध्ये, एकमेकांवरती आरोप करण्यामध्ये वाटलेलं गेलंय. त्यामुळे त्याचा प्रभाव आपण टीव्हीला बातम्या बघतो, तो प्रभाव प्रभाव आहे तो विद्यार्थ्यांवरती होतो, युवकांवरती होतो, ते आपल्याला बघायला मिळतं. काही दिवसापूर्वीच आंतर आंतरवली सराटीमध्ये अशीच एक बातमी आली होती. त्या ठिकाणचे शाळेचे विद्यार्थी होते, त्या विद्यार्थ्यांमध्ये जातीवाद तयार झाला होता का तो मराठा समाजाचा आहे, तो ओबीसी समाजाचा आहे, म्हणून आम्ही एकमेकांशी बोलणार नाही. या पद्धतीचं राजकारण त्या ठिकाणी झालं होतं. म्हणजे मोठ्यांपासून सुरू झालेलं राजकारण ते अगदी छोट्या छोट्याशा पाचवी चौथीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचलं होतं. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण हा प्रभाव या राजकारणाचा आपल्यावरती पडतो. त्यामुळे जे काही राजकारण त्या ठिकाणी घडतंय त्यावरती आपण दुर्लक्ष केलं पाहिजे. तुमच्यापैकी कुणाला राजकीय नेता बनायला आवडेल? ज्यांनी ज्यांनी हात वरती केले त्यांच्यापैकी आत्ताचा उमेदवार कोण कोण आहे? उमेदवार कोण कोण आहे आत्ताचे उमेदवार जे आत्ता निवडले शाळेमध्ये? अरे वा, भरपूरच उमेदवार आहे. बऱ्याच जणांना राजकारण आवडतंय, पण राजकीय गोष्टी जगत असताना तुम्हाला शिक्षणाचं महत्व देखील कळवलं पाहिजे. कारण की आपण जर बघितलं काही राजकीय मंत्र्यांमध्ये काही न शिकलेले राजकीय लोक देखील आहेत, त्यांच्यामुळेच या देशाचं या राज्याचं वाटोळ होताना देखील आपल्याला बघायला मिळत आहे. कारण का ते जे राजकारण आहे ते फक्त आरोप, भ्रष्टाचार करणे, एक कोणी किती भ्रष्टाचार केलाय यावरतीच त्या ठिकाणी ते लढलं गेलेलं आहे. त्यामुळे शिक्षणाचं महत्व काय असतं त्या ठिकाणी आतापर्यंत आम्हाला काही जाणवलं नाही की त्यांचं ते शिक्षण आहे त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी ते आरोप करतायत. म्हणजे ते महत्व तुम्हाला या ठिकाणी समजलं पाहिजे. आणि या शाळेमध्ये जे हा उत्सव घेतला जातोय, उत्सव लोकशाहीचा नेता शारदाचा, हे या ठिकाणी बजावण्याची भूमिका सरांनी घेतली ते अतिशय चांगली. म्हणजे उद्याचं तुम्ही भविष्य आहात.
विद्यार्थी मंत्रिमंडळ निवडणूक ठेवलेली आहे. याचं नियोजन करणारे खेतमाळी सर आणि गायकवाड सर आणि त्यांचे सर्व टीम यांचं सर्वात प्रथम आपण हात वर करून टाळ्या वाजवूया. हँड आउट. आजच्या या आपल्या अतिशय उत्कृष्ट अशा कार्यक्रमाचे, त्याचबरोबर पत्रकारितेमध्ये उभरतं नेतृत्व, उभरतं नाव म्हणून ज्यांनी राहता शहरामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे काम करीत आहेत असे आमचे मित्र राजूभाई पठाण, शारदा कन्या विभागाच्या मुख्याध्यापिका ब्राह्मणीताई, ज्यांना कळलं त्यांनी हातवर करा.
Hand out. फक्त चार पैकी एकाच उमेदवारापुढे टिक मार्क करायची आहे. फक्त आपल्या शाळेत झाला काही मंत्रिमंडळ नाही, सगळ्या बऱ्याचशा शाळांनी आपण रयतच्या मंत्रिमंडळाची स्थापना झाली होती. पाच जुलै त्याची अंतिम तारीख होती. आपण आज चार जुलैला निवडणूक घेत आहोत, प्रतिनिधी निवड निवडत आहोत. लोकशाहीचा आपण काय करीत आहोत? उत्सव साजरा करीत आहोत. आपण काय नाव दिलेलं आहे? टॅगलाईन काय दिलेली आहे? उत्सव लोकशाहीचा नेता शारदाचा. आपल्या या शारदा संकुलामधून अनेक विद्यार्थी आज राहत्या शहरामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये चांगल्या चांगल्या पदावर आहेत, आपल्या राहता आपल्या शारदा संकुलाचे. आणि हेच मुलं तुम्ही सुद्धा भविष्यामध्ये जाऊन काय करणार आहात? राहत्या शहराचं, आपल्या गावाचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या देशाचं नेतृत्व करणार आहात. तुमच्यामध्ये ती लिडरशिप तयार करायची आहे. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये काय केलं पाहिजे? लिडरशिप निर्माण केली जाते आणि लिडरशिप मधून काय केलं जातं? एक चांगल्या प्रकारे व्यक्ती घडवला जातो. आणि ही क्रिया आपल्याला आपल्या विद्यालयात करायची आहे. लिडरशिप फक्त राजकीय क्षेत्रात असते का? ती आध्यात्मिक क्षेत्रात असते, ती शैक्षणिक क्षेत्रात असते, ती आपल्या सांस्कृतिक क्षेत्रात असते. जे जेही व्यक्तीकडे गुण असतात ती व्यक्ती काय करत असते? लिडरशिप करत असते किंवा ती पुढे जात असते. तिच्या गुणामुळं इतरावर प्रभाव पडत असतो. आपल्याला हे जे चार चार उमेदवार देण्यात आलेले आहेत ते सर्व लीडर आहेत, लीडर नेते आहेत. तुम्हाला ते तुमच्या वर्गाला काय नेणार आहे? पुढे नेणार आहेत. गुणवत्तेच्या बाबतीत, शिस्तीच्या बाबतीत किंवा सांस्कृतिक असेल, खेळ असेल, या सगळ्या गोष्टीमध्ये.